गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. टोरोंटो, कॅनडा येथे झालेल्या वर्ल्ड वॉटर काँग्रेस एक्झिबिशनमध्ये इचलकरंजी महानगरपालिकेला Climate Smart Utilities Recognition Programme अंतर्गत पाणी व स्वच्छता क्षेत्रातील उत्कृष्ट उपक्रमांसाठी गौरवण्यात आलं असल्याची माहिती आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सुमारे चार हजार शहरांमधून इचलकरंजीची निवड करण्यात आली असून या आंतरराष्ट्रीय गौरवामुळे महाराष्ट्राचे मँचेस्टर असलेल्या इचलकरंजी शहराची ओळख जागतिक पातळीवर आणखी ठळक झाली. हा सन्मान महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी आणि सर्व इचलकरंजीकरांसाठी अभिमानाचा क्षण आहे, असंही त्यांनी सांगितलं. ते म्हणाले, इंटरनॅशनल वॉटर असोसिएशन, जागतिक जल काँग्रेस आणि प्रदर्शन हे जलचक्राविषयी विविध विषय हाताळणारे एक प्रमुख जागतिक व्यासपीठ आहे. या माध्यमातून स्थानिक आणि प्रादेशिक पातळीवरील जलसमस्यांवर विशेष लक्ष केंद्रित केलं जातं. विज्ञान, तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण उपाययोजनांचा उपयोग करून जलव्यवस्थापनात कसे बदल घडवता येतात यावर विचारमंथन केलं जातं. आजच्या गंभीर जलसंकटांना सामोरे जाण्यासाठी नाविन्यपूर्ण उपाय महत्त्वाचे आहेत. इचलकरंजी महानगरपालिका तसेच पाणी आणि स्वच्छता केंद्र C R D F, C E P T विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजी शहरात विविध पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जात आहेत. त्याअंतर्गत जलशुद्धीकरण प्रकल्प येथे एकूण एक्क्याऐंशी किलोवॅट सोलार प्रकल्प बसवण्यात आलाय. कचरा डेपो शेजारी मियावाकी या जापनीज तंत्रज्ञानावर आधारित अर्बन फॉरेस्ट तयार करून तेथे दोन हजार वृक्ष लागवड सुरू असून आज अखेर सातशे पन्नास वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. महिलांसाठी सार्वजनिक शौचालयामध्ये सॅनिटरी नॅपकिन वितरण व विल्हेवाट मशीन बसवण्याचं प्रस्तावित आहे. आगामी काळात महापालिकेमार्फत दर तीन वर्षातून शहरातील सर्व मालमत्तांवरील सेप्टिक टँक उपसून त्यावर सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पावर प्रक्रिया करण्याचे काम नियोजित आहे. माझी वसुंधरा अभियानांतर्गत शहरातील विविध ठिकाणी वृक्ष लागवड करणे, जलस्रोतांचे पुनरुज्जीवन करणे आदी कामे करण्यात आली आहेत. या अभियानामुळे महानगरपालिकेस स्वच्छ भारत अभियानांतर्गत ओडीएफ प्लस दर्जा मिळालेला आहे.
पाणी व स्वच्छता सेवांमध्ये सुधारणा करताना पर्यावरणाचे रक्षण यावर भर देण्यात येतोय. महानगरपालिकेस माझी वसुंधरा या अभियानामुळे महानगरपालिकेस स्वच्छ भारत अभियानांतर्गत ओडीएफ प्लस प्लस दर्जा मिळालाय. पाणी व स्वच्छता सेवांमध्ये सुधारणा करताना पर्यावरणाचे रक्षण यावर भर देण्यात येत आहे. महानगरपालिकेस माझी वसुंधरा अभियानामध्ये राज्यात तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जाहीर झालं असल्याचं आयुक्त दिवटे यांनी सांगितलं. या उपक्रमामध्ये आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त प्रसाद काटकर, श्रीमती स्मृती पाटील, तत्कालीन उपायुक्त सोमनाथ आढाव, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, शहर समन्वयक व सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्वच्छता केंद्र C R D F, C E P T विद्यापीठाचे डायरेक्टर डॉक्टर दिनेश मेहता व doctor Meera Mehta, senior programme lead Asim Mansuri व ध्रुव भावस्कर, प्रोग्राम लीड श्रीमती अरवा भारमल यांच्या योगदानाची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली.